हॅलो फ्रेंड, आज मी तुम्हाला छान अशी कुरडईची भाजी बनवून दाखवणार आहे. कुरडईची भाजी बनवण्यासाठी बघा, इथे मी 2 कुरडया छान अशा भिजवून घेतलेल्या आहेत. एक 10-15 मिनटं पाण्यात ठेवल्या, पाणी काढून टाकल्यावरती अशा छान आपल्या कुरडया भिजून झालेल्या आहेत. ह्या 2 कुरडया आहेत. तुम्ही कुरडयांऐवजी कुरडईचा भुगासुद्धा घेऊ शकता. एक 15 मिनटं पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे. आणि इथे एक अर्धा टोमॅटो कट करून घेतला आहे, एक छोट्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण घेतला आहे थोडासा ठेचून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मस्त अशी आता आपण कुरडईची भाजी बनवूया. कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढईमध्ये आपण तेल घालू. तेल गरम करून घेऊया आपण. एकदम मस्त आणि छान अशी भाजी तयार होते. जेव्हा आपल्याकडे भाजीला काहीच नसतं घरामध्ये तेव्हा आपण अशी छान भाजी बनवून खाऊ शकतो. तेल गरम झाले का बघू. तेल आपलं गरम झालेलं आहे. मोहरी घालूया तेलामध्ये. मोहरी आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यावरती आता आपण जिरे घालणार आहोत. एकदम मस्त अशी गावरान पद्धतीने आपण ही कुरडईची सुकी भाजी बनवणार आहोत. आता आपण मोहरी तडतडून घेऊ. मोहरी आपली तडतडून झाली, मोहरी छान तडतडली. आता आपण जिरे घालूया. जिरे पण आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडून झालेले आहेत. आता यामध्ये लसूण घालायचा, त्याचबरोबर आता कांदा सुद्धा घालायचा आहे आपल्याला आणि चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. सर्व कांदा आधी आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. चांगला परतून घेऊ तेलामध्ये. एकदम मस्त अशी ही भाजी लागते बघा मैत्रिणींनो खायला सुद्धा. भाजी ही चपातीसोबत, तुम्ही भाकरीसोबत किंवा नुसती तशी सुद्धा खाऊ शकता, एवढी मस्त भाजी तयार होते. हे परतून घेऊ आता आपण कांदा. कांदा चांगला परतून झाला तेलामध्ये. आता टोमॅटो घालू. आता टोमॅटो सुद्धा परतून घेऊ तेलामध्ये आपण. टोमॅटो सुद्धा परतून झालेला आहे. आता आपण मसाले घालूया यामध्ये. मिरची पावडर घालूया चवीनुसार, कांदा मसाला 2 चमचे घालत आहे कांदा मसाला आणि हळद घालायची आहे आपल्याला. त्याचबरोबर मीठ सुद्धा घालूया आपण चवीनुसार. आता हे परतून घेऊ आपण. तर यामध्ये जो कुरडईचा भुगा घेतलेला आहे, कुरडई घेतलेली आहे भिजून, ती घालूया.
आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. चांगलं परतून घ्यायचंय बघा आपल्याला. एकदम अशी न्यूडल सारखी, शेवयासारखी ही भाजी तयार होते. खायला सुद्धा एकदम छान लागते मैत्रिणींनो. हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. चांगला मसाला एकत्र करून घेऊया चांगला भाजीमध्ये. बघा हे छान मिक्स करून घेतलेले आहे. यावर आपण आता थोडी कोथिंबीर घालू आणि थोडंसं पाणी घालूया शिजण्यासाठी. एक 2च मिनिटामध्ये आपली भाजी छान अशी तयार होते, कारण आपण जी kurdai आहे ती आधीच भिजवून घेतल्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही. मसाले एकत्र होण्यासाठी आणि आपल्या कुरडईला छान लागण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. आता आपण भाजी आपली शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे बघा मैत्रिणींनो. एकदम छान अशी ही कुरडईची भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भाजी मस्त तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त अशी यामध्ये आता आपण भाजी काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली भाजी कुरडईची तयार झालेली आहे आणि एकदम मस्त सिंपल सोपी recipe आहे. नक्की तुम्ही पण करून बघा. यामध्ये मी आपली भाजी काढून घेत आहे. एकदम मस्त अशी गावरान पद्धतीने आपली भाजी कुरडईची आपण तयार केलेली आहे. यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आहे का नाही मस्त सिंपल सोपी पद्धतीने कुरडईची भाजीची recipe. नक्की तुम्ही पण ट्राय करा ही recipe. माझी recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.